मी Vinod Nathe, आपण बघताय भूमिपुत्र फाउंडेशनचे फेसबुक आणि यूट्यूब पेज. आपल्यासोबत इथे अ, पुणे जिल्ह्यातील विलासराव देशमुख लॉ कॉलेजचे सर्व लॉचं शिक्षण घेणारे विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत. आता काय झालंय, लॉचं शिक्षण घेता घेता ह्या लॉच्या विद्यार्थ्यांना नैतिकतेचं सुद्धा शिक्षण देण्याची गरज निर्माण झाली. कारण आपण आज बघतोय देशामधलं वातावरण, पूर्वी गुन्हेगारांना पुढारी हाताशी बाळगायचे, आता गुन्हेगारच पुढारी झाले. त्याच्यामुळे देशातलं चित्र अजून भयानक झाले. म्हणजे पुढारी आणि अधिकारी एक संगनमत करून देशाला लुटताय की काय, असं समीकरण सगळीकडे दिसतंय. आणि ज्या दिवशी आपल्या देशामध्ये अपराधी सुटणार नाही, अपराध्याला शंभर टक्के शिक्षा होईल, त्या दिवशी न्यायव्यवस्था अबाधित राहील. कारण आज देशातलं चित्र बदलल्यानंतर आज लोकांना फक्त न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि ते न्याय मिळवणारे आज जे हात आहेत, जे न्याय मिळवून देण्यासाठी जे वकील आपण म्हणतो, जे मध्यस्थ, आज जे हेच विद्यार्थी आहे, उद्याचं भविष्य म्हणजे काय होतं, गुन्हेगार एखादा एक चांगला वकील हायर करतो आणि मग त्याच्याकडनं त्याच्या कायद्यातल्या त्रुटींचा, पळवाटांचा आधार घेऊन तो निर्दोष सुटतो. आणि याला जबाबदार आहेत आपली पोलीस यंत्रणासुद्धा. म्हणजे जो एफ आय आर नोंदवतो, नंतर आरोपपत्र कोर्टामध्ये दाखल करतो, या सगळ्या गोष्टी जर प्रत्येकाने प्रामाणिकपणे जर काम केलं, म्हणून मी मागे आता व्याख्यानामध्ये सांगितलं की प्रत्येक क्षेत्रातला शिवाजी महाराज व्हा. आपण जर वकील झाला तर उत्कृष्ट वकील व्हा, डॉक्टर झाला उत्कृष्ट डॉक्टर व्हा, चपराशी झाला उत्कृष्ट चपराशी, शिपाई झाला तर उत्कृष्ट शिपाई व्हा. म्हणजे आपण जर आपल्या क्षेत्रामध्ये जर प्रामाणिकपणे काम केलं तर आपण त्या क्षेत्रातला छत्रपती शिवाजी महाराज व्हा. हे म्हणण्याचं कारण असं आहे की कारण ह्या देशामध्ये आपण जी लोकशाही जगतोय ना, या लोकशाही युगाचा निर्माता छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी चारशे वर्षापूर्वी ह्या देशामध्ये, ह्या जगामध्ये, या पृथ्वीवर सरंजामशाही युग होतं आणि त्यांनी चारशे वर्षापूर्वी लोकशाही राज्य निर्माण केलं. त्यांनी ह्या पृथ्वीवर पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ ही सर्व निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना लिहिली त्या घटनेच्या प्रस्ताविकेत लिहिलं आहे की मला घटना लिहिताना अजिबात कष्ट पडले नाही, कारण माझ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. आणि अशा शिवरायांच्या लोकशाही निर्माण करणाऱ्या राजाच्या देशामध्येच आज आपण जी लोकशाही आहे, जो लोकशाहीचा निर्माता देश आहे, त्याच्यातच लोकशाही धोक्यात आली असं सगळीकडे चित्र दिसायला लागले. म्हणून माझी या माध्यमातून वकील बांधवांना सुद्धा विनंती आहे, किंवा आता हे जे विद्यार्थी आहे त्यांच्याशी मी जेव्हा संवाद साधला, काही सर्व अतिशय बुद्धिमान, तिथं जे चांगलं शिक्षण घेत आहे, परंतु ह्याच बुद्धीचा उपयोग कधीतरी गुन्हेगारांना होतोय. आणि मग जर ज्या वेळेस केस घेताना असं लक्षात येईल की आता हा गुन्हेगार आहे, मग त्या गुन्हेगाराला सोडवण्यासाठी वाटेल ते करू नका, अजिबात नाही. हा व्यवसाय नाही आहे, वकिली हा व्यवसाय नाही, जसा शिक्षक हा व्यवसाय नाही आहे, सेवा आहे. जसं सैन्यामध्ये सैनिक हा नोकरी नाही करत आहे, ती सेवा आहे, तसं वकिली हा ही सुद्धा सेवा आहे आणि ती सेवा म्हणून केली पाहिजे. न्याय मिळवण्याचं एक महत्त्वाचं कार्य तुमच्या हातात आहे, ते व्हावं असेच हा या माध्यमातून मी महाराष्ट्रातील सर्व लॉचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एक संदेश या माध्यमातून देतोय.
थोडं
अ, नमस्कार, मी ऐश्वर्या खंडारे, विलासराव देशमुख लॉ कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर. आणि आज आम्ही ज्या निमित्ताने नाशिकला नाशिक सेंट्रल जेल व्हिजिट करण्यासाठी आलो आहे, तिथेच सरांच्या जे कामगिरीबद्दल जेव्हा ऐकलं, नाठे नाठे सर आहेत ते भूमिपुत्र फाउ फाउंडेशनचे, त्यांनी आजपर्यंत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी अँटी करप्शन रिलेटेड वेगळ्या चळवळी ला, ला केलेल्या आहेत.
चावी दिली.
त्याचप्रमाणे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्याने दिलेले आहेत. आणि असे जिथे काही अँटी करप्शन रिगार्डिंग जर जिथे गुन्हे उघड होतात तिथे सर स्वतः जातीने लक्ष घालून त्या गोष्टींमध्ये लक्ष घालतात आणि त्याचा आपल्याला पूर्ण पाठपुरावा घेऊन ते कसं सॉर्ट आउट करते ह्याच्याबद्दल सरांनी जेव्हा सांगितलं तेव्हा खरंच वाटतं की अशा माणसांची गरज आज आपल्या समाजाला आहे. कारण म्हणतात करप्शन हे स्लो पॉयझन आहे, ते हळूहळू रक्तात विरघळतं. त्याच्यामुळे ह्याचा पूर्ण नायनाट जर आपल्याला करायचा असेल तर अशा लोकांची आपल्या समाजात खूप गरज लागणार आहे. आणि त्यांच्यासोबतच आमचे सगळे लॉ कॉलेजचे विद्यार्थी, हे आम्ही सरांना ग्वाही देते की आमचे सगळे लॉ कॉलेजचे विद्यार्थी हे सरांच्या सोबत नेहमीच एक खंबीर ढाल म्हणून उभं राहतील अशी मी त्यांच्याकडून ग्वाही देते. धन्यवाद.
अ, नक्कीच अ, खूप चांगलं वाटलं. आणि आज त्यांची अ, पुण्यावरून अ, ही जी ट्रिप आली, एक सहल अ, मध्यवर्ती कारागृह नाशिकचं बघण्यासाठी आली आणि त्यातूनही त्यांना अनेक गुन्हेगारांशी संवाद साधायला मिळणार आहे. त्यातून काही निरपराध माणसं तुरुंगामध्ये अ, सजा भोगताय आणि काही गुन्हेगार ते लगेच जामीन होऊन सुटून जात आहे. ही गुन्हेगार गुन्हा करण्याची हिंमत येते कुठून? आता नाशिकमध्ये मॅडम टाकेदला एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये तेरा वर्षाच्या विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकाने, त्रेपन्न वर्षाचा मुख्याध्यापक ज्याने तीस वर्ष त्या कॉलेजमध्ये शिकवलं, तो शिकवतोय, त्याने बलात्कार केला. एक वर्गामध्ये शिकवत असताना त्या शिकवणाऱ्या क्लासमेटला, त्या शिक्षकाला, अं, वर्ग शिक्षकाला फोन करून आणि ती मुलीला घरी बोलवून घेण्याची हिंमत झाली कुठून? या अपराध्यांमध्ये ही हिंमत आली कुठून? सर्रास खून होत आहे. आपण बघतोय आता इकडं सगळीकडे जेवढा त्या हा हल्ला होतोय, हत्या होत आहे सर्रास. म्हणून ही गुन्हेगाराची हिंमत का वाढते? कारण गुन्हेगारांना शिक्षा होत नाहीये. आणि म्हणूनच ह्या निमित्ताने आज ह्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांबरोबर मला संवाद साधायला मिळाला. अं, नक्कीच सर्वांशी ब- भेटून बोलून मला चांगलं वाटलं. जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय किसान, जय किसान, जय, जय मातरम, मातरम. चलो, धन्यवाद.
Thank you.